नमस्कार, आज आपण दाखवणार आहे लसूण कांदा न घालता चण्याची भाजी. तर त्यामध्ये आधी हे मिरची टाकून द्यायचे, हे अद्रकचे तुकडे आणि त्यामध्येच हे बॉईल केलेले उकडलेले चणे टाकायचे, म्हणजे रसा घट्टसर होतो, कांदा टाकायची गरज नाही. आणि आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये हा पेस्ट सोडून द्यायचा आहे. त्यामध्ये धने पावडर, हे आपलं नागपुरी तिखट दोन चमचे, एक चमचा आपला नागपुरी मसाला आणि हळद, टमाटर टाकून द्यायचा, थोडाफार सांबार सोडून द्यायचा, थोडी कस्तुरी मेथी आणि छान असं परतून घ्यायचं. उकडलेले चणे सोडून द्यायचे, मीठ टाकायचं. त्याला किती छान घट्टपणा आला आहे. थोडं पा आपलं आवडीनुसार पाणी सोडायचं, कोणाला घट्ट लागते कोणाला रस्सा लागते, त्यानुसार पाणी सोडा. चणे झाली, यामध्ये थोडा सांबार टाकून द्यायचा. झाले आपले चणे तयार.